नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहूयात आताची ठळक बातमी.
भारतीय जनता पार्टीचे नमो चषक महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष डॉक्टर प्रतापराव दिघावकर यांच्या प्रचारार्थ दिलीप बोरसे यांचा विजय निश्चितच. भारतीय जनता पक्षाचे नमो चषक महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष व माजी IGMPC आयोग सदस्य यांच्या प्रचार दौऱ्यामुळे भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार माननीय दिलीप मंगळू बोरसे यांचा बागलाण तालुक्यातील विधानसभा निवडणुकीत विजय निश्चित होईल. कारण लोकसभा निवडणुकीत डॉक्टर प्रतापराव दिघावकर सरांना काही कारणाने व समदार व्यक्ती असल्याने त्यांना खासदारकीचे तिकीट नाकारले होते. त्यांनी भारतीय जनता पार्टीने तिकीट नाकारले, परंतु त्यांचा हेतू फक्त भारतीय जनता पार्टी ही देशाचे भवितव्य घडवणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी व महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत राहणं पसंत केलं. त्यांना अनेक पक्षांच्या नेत्यांनी सांगितलं की आमच्याकडे या, परंतु निष्ठावंत राहणं पसंत केलं आणि भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार दिलीप बोरसे व चांदवड येथील नाशिक येथील उमेदवार यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं पसंत केलं व त्यांचा प्रचार दौऱ्याला बागलाण नव्हे तर चांदवड, नाशिक या ठिकाणीही त्यांनी प्रचार दौऱ्यामध्ये सहभागी होऊन भारतीय जनता पार्टीचे उमेदवार यांना निवडून द्यावं असे प्रत्येक मतदारसंघातून सांगून कर्तव्य पार केलं. ज्या मतदारसंघात ते प्रचार दौऱ्याला सामील झाले त्या मतदारसंघात त्यांचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं व त्यांनी ज्या मतदारसंघात दौरा केला त्या मतदारसंघात विजय निश्चितच होईल.
अश्विनी वैष्णवजी, ते पण IAS officer आहेत. मी त्यांच्याबरोबर चर्चा करत होतो. त्यांनी सांगितलं की गावकर साहब, मैंने महाराष्ट्र के लिए 1,70,000 करोड़ का रेलवे का काम चालू है. ते एक डिपार्टमेंट जर एवढं काम चालू करत असेल, त्यामुळे एक महाराष्ट्र पूर्णपणे विकासाच्या दृष्टीवर न्यायचं असेल, ज्यावेळेस भारताची अर्थव्यवस्था 5 ट्रिलियन डॉलरची होईल, त्यावेळेस माझ्या महाराष्ट्राच्या त्याच्यामध्ये 1 लाख ट्रिलियन डॉलर आणि त्यावेळेस माझा महाराष्ट्र हा माझा देश घडवण्यासाठी पुढे राहील. आणि त्यामुळे 20 तारखेची विधानसभेची निवडणूक उमेदवाराच्या भवितव्याची नाही आहे. माझ्या महाराष्ट्रातल्या तरुण महिला, सुशिक्षित युवक, शेतकरी यांच्या भविष्याची निवडणूक. त्यामुळे मी सर्व महाराष्ट्रातल्या तमाम मतदारांना, माझ्या माता भगिनींना, बंधूंना मी विनंतीपूर्वक आवाहन करतो, 20 तारखेला महायुतीचे उमेदवारांना पूर्णपणे पाठिंबा देऊन जे महाराष्ट्राचं विकासाचं काम चालू झालं आहे त्याला तुम्ही सक्रिय पाठिंबा द्या. कारण ज्या दिवशी हा देश महाशक्ती होईल, या देशाच्या महाशक्तीमध्ये सगळ्यात मोठं योगदान माझ्या महाराष्ट्राचं राहणार आहे, हे सांगायला काही ज्योतिषाची गरज नाही.
जेव्हा जेव्हा रिटायर देशाचे IAS IPS लोक.
कार्यकारी संपादक RT Aher, Nashik, Maharashtra.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.